गणपती विसर्जन झालं, तसं लालबागच्या गणपतीचं पण विसर्जन झालं, बट ते खूप लेट झालं. नंतर माणसाने त्याबद्दल खूप सारे ऑब्जेक्शन्स घेतले की बाबा हे रिझन होतं, ते रिझन होतं.
सगळ्यांनी ऑब्जेक्शन घेतले खरं तर. गुजरातवरून तराफा आला, म्हणजे इतक्या टेक्नॉलॉजीज असून सुद्धा lalbaghcharaja कमरेपर्यंत पाण्यामध्ये होताच कितीतरी तास, 33 तास उलटून गेले होते तरी विसर्जन होत नव्हतं. शेवटी कोळी बांधवांच्या हस्तेच लालबागच्या राजाचं विसर्जन झालं. याच्या मागे रिझन ते आहे की बघा, देव किती सत्यशील आहे आणि किती सत्वशील आहे की तो योग्य माणसांना योग्य वेळ जी आहे ती इथे दाखवून देतो. मुलींना लाथाने मारणे, देव वाईट नाहीये, मंडळ वाईट नाहीये, पण त्या मंडळात कार्य करणारे जे कार्यकर्ते आहेत ना, त्या नालायक कार्यकर्त्यांमुळे मंडळ बदनाम झालं. अनेक मूर्त्या होत्या ना, गणेश गल्लीचा राजा होता, तेजू काय होता, सगळीकडचे राजे होते ते, त्या त्या मूर्त्या त्याच्यापेक्षाही मोठ्या छोट्या ह्या सगळ्या गोष्टी, तरीही त्यांचं विसर्जन होत होतं. पण लालबागच्या राजाचं विसर्जन होत नव्हतं. मग भरती ओहोटीची कारणं दिली गेली. हो, पण त्याच चंद्राचं गर्भहरण करणाऱ्या गणपती बाप्पा विसरू नका तुम्ही. त्या चंद्राचं गर्भहरण अमावस्या पौर्णिमा गणपती बाप्पामुळेच आलं. खरं तर कोळी बांधवांसोबत झालेला अन्याय आणि सामान्य जनतेसोबत घडलेले ह्या वर्षीचे लालबागच्या मंडळामध्ये कार्यकर्त्यांसोबतचे जे सगळे किस्से बघायला मिळाले, त्या सर्व गोष्टींमुळे लालबागच्या राजाने दाखवून दिलं की ॲटिट्यूड दाखवणाऱ्यांची लायकी काय असते आणि ज्यांनी नवसानी बसवलं त्यांची खरी किंमत काय आहे.
फक्त आपला युनिक कट्टावर.